पन्हाळ्याचा वीर Shiva Kashid. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले होते. बाहेर सिद्दी जौहरच्या सैन्याचा प्रचंड वेढा होता. दिवसेंदिवस गडावरील परिस्थिती बिकट होत चालली होती. महाराज चिंतेत होते, पण त्यांचा चेहरा निश्चयाने तळपत होता. एके रात्री महाराजांनी आपल्या विश्वासू सरदारांची गुप्त बैठक बोलावली. त्यांनी एक धाडसी योजना सांगितली, वजा शत्रूला चकवून गडावरून निसटून जायचे. पण कसे? यासाठी महाराजांसारख्या दिसणाऱ्या व्यक्तीची गरज होती. तेव्हा Shiva Kashid नावाचा एक शूरवीर पुढे आला. तो व्यवसायाने न्हावी होता, पण त्याची शरीरयष्टी चेहरपट्टी हुबेहूब महाराजांसारखी होती. महाराज, मी तुमची जागा घ्यायला तयार आहे, तो धैर्याने म्हणाला. Shiva Kashid यांना महाराजांचे कपडे आणि शिरपेच घालण्यात आले. त्यांना पाहताच क्षणभर सर्वांना वाटले की स्वतः महाराजच समोर उभे आहेत. शिवाजी महाराज Shiva Kashid यांच्या त्यागाच्या भावनेने भारावून गेले. महाराज Shiva Kashid यांना म्हणाले, शिवा, तुमचे हे बलिदान स्वराज्य कधीही विसरणार नाही. आम्ही विशालगडाकडे निघतो. Shiva Kashid यांनी महाराजांना वाकून मुजरा केला. मुसळधार पावसात रात्रीच्या अंधारात दोन पालख्या गडावरून बाहेर पडल्या. एक पालखी, ज्यात Shiva Kashid महाराज म्हणून बसले होते, ती मुख्य रस्त्याने शत्रूच्या दिशेने जाऊ लागली. त्याचवेळी दुसरी पालखी, ज्यात खरे शिवाजी महाराज होते, ती एका गुप्त आणि अवघड वाटेने विशालगडाच्या दिशेने निघाली. महाराजांसोबत बाजीप्रभू देशपांडे आणि काही निवडक मावळे होते. Shiva Kashid यांची पालखी शत्रूच्या सैनिकांनी पकडली. शिवाजी राजा पकडला गेला असा जल्लोष करत सैनिक पालखी सिद्दी जौहरच्या छावणीत घेऊन गेले. जेव्हा Shiva Kashid यांना सिद्दी जौहर समोर उभे केले, तेव्हा त्याचे सोंग उघड झाले. माझ्या राजाला वाचवण्यासाठी मी प्राण द्यायलाही तयार आहे. फसवणूक झाल्याचे पाहून सिद्दी जौहर क्रोधाने लाल झाला. त्याने Shiva Kashid यांना ठार मारण्याचा हुकूम दिला. Shiva Kashid यांनी हसत हसत मृत्यूला कवटाळले. त्यांच्या बलिदानाने महाराजांना विशालगडावर पोहोचण्यासाठी मौल्यवान वेळ मिळवून दिला. स्वराज्यासाठी प्राण देणारा हा वीर इतिहासात अमर झाला.